शिक शिकवलं जाईल.
हल्लीदार नको गोष्ट.
अहो ही नाही जायची हो, ही हिला कोण घ्यायचं?
नाही ऐका की, ह्यांच्यानी खपवतील ती बी.
बरं आहे, हे खपू न खपू, ही टाकी तुला तशीच दे. तू तिकडे भंगारवाल्याला दोनशेला दे, आता पाचशेला दे, मी त्याचे पैसे घेत नाही. पण तू टाकी मला हुडकून दे.
घेतात का बघा, घेतात होय ही टाकी आणली
मग काय मग काय त्याला काय तेव्हा तशी लय जड आहे, हलकी नाही ती, हजार लिटर टाकी या.
पण ऐका की, मी ती टाकी आणून दिली तुम्हाला चांगली बोलली.
हा, तू एकटा फक्त टाकी दे उचलून टाक, तुला फुकट दे.
थांबा की, तुम्हाला ती ती दिली मी बंगालवाल्याला, तुम्हाला टाकी बघून दिली मी आणली.
हम्म. हा, तिचे रोख पैसे देणार
मला किती अंदाज किती द्याल तुम्ही?
पाचशे रुपये.
पाचशे
ती टाकी तुला आणि तुझ्या त्यात तुला इकून दे तू माझ्या गोट्यावर, आणि तुला पैसे घे, ती चालली भरून पुढं का हो, त्या टाकीचे पैसे तुला.
शंभर एक जास्त द्या किती.
काय घ्यावं का मोकळ्या मनाने पाचशे रुपये म्हणजे.
अहो आता अडीचशे पाचशे लिटरची केवढ्याला आहे? तेवीसशे रुपये.
आपण ते तू टाकीत म्हणजे तीन आणि साडेतीन हजारला, मग मला दुकानात चारला मिळते ती, ती पण दोन मध्ये तुला.
बरं अण्णा दे की शंभर जाऊ द्या.
आणि तू तर तू केवढा देणार टाकी ती?
चांगली बघून आणणार मी.
तिची आधी किंमत सांग ना तिची.
कोणती?
आता ते नव्याच्या पट्टीत गेल्या माझी ही गेली आणि ती गेली.
हा तसं होईल का?
नाही ते गोलमधले टाकी.
मी जोड तुम्हाला आणून देणार म्हणले आणून देणार.
हा.
अहो ह्यांनी नाही वेळ पाडला तर तुम्ही वेळ पाडा वर सरून, कोण बघा येत हवा काय पाहुणा राव माझ कुठं नाही टाकी, कोण दुकानदार आहे असली पाताळ झेर टाकी म्हणायचं, बदलावं लागेल चार सहा महिन्यात असं.
मी फुटल नाही.
हा कुठं म्हणायचं.
मी काय होतं, मी मी टाक्या दोघा असतो
हा मग काय, तू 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 ही फाडायची वरच, वर फाडायची आले खाली नाही, वर फाड टोपणाच्या खाली थोडी चिरडली राहते.
वर ना.
तुम्ही काय लक्ष दिलं का नाही मला, उन्हामुळे झालं कडाकली.
हे काय होतं आमच्यात मोठे आहे, मीच बारका आहे.
हे काय हे काय बघायचं कुठं फाडली आणि काय बघायचं.
जाताना एकसा पाणी टोचायचं.
हा बारीक तुकडा घ्यायचा, एक खिशात टाकायचा आणि येताना ते पितळ्या पडायला फेकून द्यायचं.
लय खराब झाली, जुनी झाली ती.
नाही तर उपयोगच नाही पाहुणा.
उतार दादा म्हणतो चिडली.
हा
पण ठरवून घ्या आता.
आता ती टाकी आणा तर तुम्ही माझा अडीच हजार द्या आणि तीन हजार द्या.
नाही तुमच्या नाही आपण नाही तसं.
अण्णाला कसं आहे, टिकाऊ माल पाहिजे, टाकाव पण टिकाऊ पाहिजे.
पण आणायची म्हणजे आपल्याला टमटमने आणायला लागेल.
हम्म?
टमटमने मोठी असलं
त्या दिवशी या रंजन काकाच्या डेअरीच्या शेजारी जुनी टाकी लय भारी होती. ही रंजन काकाची टाकी लय फुटली होती आई, फुटली म्हणजे ढिगातनं ओढून काढली बाहेर, नाही खरंच काढली.
हो
काय तुला सांग,
काय झालं पाडी का
चिरले चिरलेले.
शिजलेली होती.
ते नसते होय दुरुस्त, दुरुस्त नसते का
हम्म? नाही तो पण मला कटाळा
काय
हम्म.
पोवायला ना ते माना पुस्तीला बैठी टाके आणि त्याला टमटमने आणायला लागेल आपल्याला.
मग आम्ही खाऊ
ते कसं काय आता
गाडीवर नाही यायची टाकी.
तुम्ही बघा ते शूटिंग चाललं नाही नसेल की भाऊ. अहो आम्ही सगळे लोकेशन लगेच लावतो, हे शूटिंग
कशाचं
शूटिंग नाही, आम्ही युट्यूबला टाकला व्हिडिओ, त्यातलं वा ही करतोय.
चालू केले बघा ना, आमच्या दोघा शूटिंग जायचं युट्यूबला.
नाही.
आजच तमाशा झाला एक जण किंवा
बसा की,
पिनू.
काही डारा ठरवून ते तो म्हणतोय बारला टेलर इशारा दिला. आता म्हणलं टेलर येडा का मी येडा, काय तो काव बदलत्यात पाव लागलीस काय सांगायचं.
बसा की, बसा की. आता काय मी काय
आणि पण
अण्णा बस
बसा.
नाही ऐका की पाहुणे आले घरी.
आहे तुम्हाला होय, तो तो काम करणार.
कसं आहे ते आमच्या पोपटरावच्या वहिनीचा वाढदिवस आहे.
पिनो आपल्याला कधी नव्हती त्यांनी जबाबदारी दिली या आपल्याला टाकी हुडकावंच लागेल.
आणि ऐका हो, तुला माहिती
शंभर
नाही नाही,
आणि
टक्के होणार.
आहे त्यांनी उद्या
जाग्या व्यवहार खटक्यावर बोट.
जा जा.
उद्याचं केलं ना तर मी ते शरदराव सांगतो, इथनं पैसे घेऊन जातो. मी शरद सांगतो ते आला त्याच्यापाशी पैसे रोख दे, पैसे लगेच इथनं घेऊन जा.
शंभर टक्के बघणार, शंभर टक्के बघणार. लय आमच्याकडे तसली असते ती बदलायची, मीच उतराय असते.
नाही नाही उलट द्यायची टाकून.
हा हलकं वजन असल्यामुळे ह्योच असतो.
फक्त काय करायचं, टाकताना टोपणाच्या बाजू टाकायची ना, अशी उलटी टाकून टोपणाकडे फुटते काय फुटायची.
तसं नका मग ही गोल नाही तर आपल्या आम्हाला रट्ट बसते.
रट्ट रट्ट नाही.
आमच्याकडूनच भरून घ्यायची टाकी. हिरवी गेल्या
नाही नाही, आणि चुकून पहिली फुटली असली तरी म्हणणार.
यांनीच फोडली, या हिरवी पाठवली हो. माझ्याकडूनच घ्यायची भरून.
तुम्हाला माहिती आहे का, लय जुनं काळ आहे, पोरालाच माहित नाही. अजून तुम्हाला म्हणून सांगतो, कारखान्यात पोरं पोरं फिरायला गेलो, एम ए चौक चौक जायचो.
हं.
आता हे आपल्या इथलं हा बसून ना
तुम्ही ब- बसून सांगावं नाही.
हा.
तुम्ही मोबाईल शूटिंग चालले का?
नाही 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 तर
शूटिंग नाही.
आणि ऐका ना,
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे काय, तू पिनव मला एक सांग, तू लय सांगितलं की वाड्यात ही लय जुनं संबंध जुनं ही गेल्याच्या गेल्याच्या नंतर काय नाही नाही लगेच असत
तो तू काहीतरी कर संबंध हा करून जाऊ बरं, आजची रात सुद्धा जाऊन देऊ नको, झोपूच नको आज.
काय सांगायची
लगेच लगेच
फक्त आधी आणताना शिरके पाहुणे तिथं आण, तिथे चेकिंग कर करणार.
अहो नाही, ऐका की
म्हणजे कसं आहे, लोकेशन असं धावणार आधी आणि मग तसे खाली गेलेले. डायरेक्ट कुठून आलो का लोकेशन खाली गेले.
लोकेशन नाही.
तू सहाशे म्हणतो आठशे देतो. हो.
पण टाकी हुडकून काढायची.
ऐका, शंभर टक्के. आता उद्या मी सुट्टी आहे मला, बुधवारपासून कामाला गेलो
हा
हा फक्त चेकिंगला आधी इकडे
की
चेकिंग ना जिथं टाकीच आहे ना पहिले तर मी बघणार तिथं.
ते चिरफाड तिथं होती मग खाली होती.
आधी डॉक्टरांच्या
हा डॉक्टरकडे जाऊ दे
हा
हां,
बाबा, आजार बेजार काय आहे का तिथे चेकिंग करून खाली होती बोलावलं खाली.
डॉक्टरांना बी सांगणार टाकीचं बघा काय.
नाही नाही पिनू आपल्याला जबाबदारी टाकी द्यावंच लागेल यार का
बघा
शंभर टक्के
कित
बघा, गाय गायच्या पाण्यासाठी मला माझं मी म्हणलो का काय तुम्हाला तुम्हाला तिचा दुवा लागेल बिचारीचा, खरं लागेल.
हा बरोबर आहे.
शंभर टक्के बघणार, गायसाठी तर बघणार.
तुम्ही जसे झाडांचं हे करताय त्याचप्रमाणे हे गुरांचे हे करतात ना.
हो तसं बरोबर आहे की.
बरं माणूस मागतंय कसं
नाही नाही, आणि होतंय काय माहितीये का,
काय
फुकट मागितलंय का?
म्हणजे पिनू हलका असल्यामुळं पिनूचा संबंधित तो माणूस म्हणतो धुता का
फुकट मागितलं का तुम्हाला?
मी दुवा असतो का
एकाच द्या भाऊ मला.
पिनू एवढ्यात आली का टाकी कोणाची चेंज.
एवढ्यात तर नाही आली, एवढ्या पा महिन्यात नाही आली अजून, अजून कनेक्शन नाही झालं, पण येईल आता एवढं मला वाटते.
हो,
का ते शिवपर सुभाष आहे कुठे का ये वाय झाले आणि फलटणला गेलो जातोडा नाही तर त्याने दीडशे दीडशे रुपये सांगितलं.
हम्म.
पाहुणं म्हणलं गेल्या वर्षी हे जातो सत्तर रुपयांनी तुमच्याकडून नेलं, तुम्हाला आठवतं का? म्हणलं माझ्याकडे पेशंट गाडी होती. आईला म्हणला तुम्हाला मी ओळखतो पण आठवना. म्हणलं तुम्हाला सांगू आम्ही सकाळ सकाळ आलो तुम्हाला भवानीच्या बारी. म्हणलं दीडशे रुपये तुम्ही दोन दार दूध दिले, एकाच आज दीडशे सांगताय. बरं म्हणला किती देताय? म्हणलं आता आता रेट वाढलं सगळं, म्हणलं शंभर शंभर रुपये भाऊ म्हणला. बरं म्हणलं न्या. मग बॅलर बघितलं तर ते का कटिंग चालू होते. म्हणजे या बॅलरची किंमत किती? ते म्हणलं हजार रुपये. म्हणलं सहाशेला देऊ का पाणी तुम्हाला?
तर तुम्ही एक विषय ऐका, त्यांनी एक खुर्ची घेतली, सांगा खुर्चीचं सांगा.
हम्म.
तिथं भंगारवाला चालला होता इथनं,
सांगा हो.
बर.
दोन वर्ष होऊन गेली.
हां.
वार गुरुवार बाजार, बाजार गुरुवार आमचा.
हां.
हो, तिथं चाल, तिथं दुकान होतं.
आणि भंगारवाला येईल मी जायला मग तिथं आला हवा भरायला. नाही दुकान तिथं होतं.
हां. हां.
तिथं होतं, हा, मठ्याच्या इथं. हा.
हां.
त्याला म्हणलं त्याला फोन तर लय यायला लागला. आया म्हणलं खुर्ची लय चांगली दिसते का म्हणलं. खुर्ची घेतली केवढ्याला?
हा. अं, तुम्ही काहीतरी हा तीस रुपये.
तीस रुपयाला लाल खुर्ची.
तीस रुपयाला घेतली होती.
आणि ही खुर्ची का ना, ही खुर्ची
बसा तुम्ही, बसा अण्णा.
हां.
ही खुर्ची फक्त इथे चिरली होती.
हां.
अजून गोट्या खुर्ची माझी इथं अशी चिरली होती.
हा.
तर त्याला कोणी असं लाईन तीस रुपयाला खुर्ची घेतली.
दिली असते तीस.
घेतली ना ती खुर्ची दादा म्हणला द्यायची का? दादा हे
हां.
नाही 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 नाही, दादा
तुमचा
हां.
म्हणला नाही द्यायची का?
हा दा दादाने घेतली साठ रुपयाला लगेच.
हा, दादानी घेतली.
दादानी. बर.
मी तीसला घेतली आणि ती
गुरव गुरव नावासहित बोला.
दादांनी साठ रुपयाला घेतली खुर्ची. साठला घेतल्यावर दादानी काय दहावीस रुपयाचं तसलं ती तार आणली असं
बर.
बांधायची
तेव्हा फुकाटच ती मोटरची रिवाय
बर. हो.
बसल्या बसल्या पंक्चर काढत.
त्याने ते दाब नाही बिळ हे पाडून ते पॅक
हो.
शिवली.
केली, हे हे पॅक केली.
हां.
आणि बाजारात संध्याकाळी आलो चार वाजता, खुर्ची ती दादांनी भारी बनवली.
आपण Baramati ला गेलो.
हां.
कोणा दादा म्हणलं दादा द्यायची का खुर्ची?
हां.
म्हणला द्यायची या.
हां.
म्हणलं कितीला? म्हणला नव्वदला.
अयो त्यांनी तीस.
कोणाची खुर्ची मी नव्वदला घेतली.
अयो मग
अहो घेतली नेली लगेच गोट्यावर.
मग ती नाही नाही तीसला घेतली कोणी?
मी साठला नव्वदला.
बर, दिली कितला? आणि परत ती घेतली कितला?
नव्वदला तुम्हीच घेतली होय.
काय खर खरं बोलायला माणसाला सगळं पॅन्डोलचे माणसं म्हणले कसलं असलं या पराय जावा काय पहिले हे टेक्निकल आहे.
म्हणजे ते
हा, म्हणजे बघा त्यांना नाही नाही ह्यांना त्या वस्तूची किंमत कळाली, त्यांनी ती घेतली सुरुवातीला, पण
हा, ती कळलं पाहिजे. हा, नंतर बरोबर आहे. हा,
साठला इकले.
त्यानंतर नी
परत वाटलं काय त्यामुळे त्यांनी नफे विकली.
साठला हा त्यांनी शिव
आणि आज तीन चार वर्ष झाले त्या खुर्ची गोष्टी खुर्ची अजूनही गोट हो गोटे होय आपलं
काय बोलताय?
बघा
चार वर्ष झाले.
कधी
माझे पैसे फिटले का राहिलो काय करा.
त्या दिवशी
कधी कधी एखादी वस्तू लय भारी लागते अहो, आपण म्हणतो पण.
खाट जी अशी आणली ना मला गावात हजार रुपयाला खाट, दोन माणसाला उचलत नाही,
हा, बघा तुम्हाला सगळं सगळं
दोघांना
दोन माणसाला उचलणार.
बघा बघा.
त्या खुर्ची आम्ही घेतल्या दीडशे दीडशे रुपयाने. हो का, ह्या दोन तीन आहे त्या कुठं अजून एक
हो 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 हो. हा, ठीक
हा.
ठीक आहे
आहे काय
हो का. आणि मी दोन नेल्या, शटल घेतला होता बाराचा, पण वाद झाला, बोबाट लय झाला. त्याने निम्या खुर्ची हिथनं माघारी नेल्या पुन्हा.
तुमच्या होय.
हो नेल्या त्या दोघांनी घेतल्या होत्या दीडशे दीडशे खुर्ची. बघा ना तुम्ही, चेष्टा नाही करत बा बा दीडशे घेतल्या होत्या.
हा, होय ना.
बेंड झाला
तरी त्यातले निमे अर्धे.
<laughs>
तर कसं असतं.
विनू, आपल्याला एवढ्या सगळ्या नंतर एकच आहे, टाकी हुडकावीच लागेल.
टाकी शंभर टक्के होणार म्हणजे होणार.
आणि ती कोणासाठी?
नाही नाही, तुम्हाला बघा बापू बापू तुम्हाला सगळं जुन्याच रिपोर्ट
ऐक की, पाटलांसाठी, डॉक्टरसाठी आहे, पण गुरांच्या
नाही
मिळाला लागला,
हा नाही नाही पण टाकी आहेत ना.
जुन्या वस्तूचा.
आपल्याला ऐका की आपल्याला मदत केली त्यांनी, आपण बघ.
आणि तुम्हाला जरी काय बापू लागलं तरी अण्णाला सांगत जा जुनं.
हम्म.
हा तुम्हाला काय अडचण आली एका
हाय काय.
हा
ठिकाणी बाबा?
नाही नाही
नाही नाही
नाही, शंभर टक्के.
आहे की जनरली एक बरोबर आहे.
येते की. तेव्हा अण्णाला तुम्ही सांगायचं.
मार्ग काढा. ऐक की पिनू, एक टाकी आहे बरं का, मला आठवली आता.
हम्म.
मी तुम्हाला म्हणतोय, मी आपण दोघांनी
तू
नाही नाही, नुसते आठवू नका, त्याच्यावर सोल्युशन लावा, म्हणजे विचार विनिमय करा,
नाही.
हं,
हा.
आहे का नाही?
चुलचन कशाला त्याला
हम्म.
ते अंमलात आणा तुमच्या, दोन दिवस लागू द्या.
अण्णा? अण्णा चुलचन कशाला?
अहो सोल्युशन म्हणजे अंमलात,
दोन दिवस नाही तुम्हाला ऐका की,
हा हा.
अंमलात आणा.
ऐका की, हो बुधवारपासून कामाला गेलो ना, आधी तुमच्या टाकीच्याच मार्गाला लागणार मी, जिथं बघतच बसणार मी.
हा आणायचं अरे तुला बिनकष्टाचं सहाशे रुपये मला मिळणार.
मग काय हाजरी निघते माझी.
हे काय इथं चिकटव त्याच्यात.
नाही, आणि काय होतंय माहितीये का, आपलं टेरेसवरच काम राहतंय पिनू.
वर हा एखाद्या जुनी आहे ना, उतराय गेलो ना स्वप्नात मोडली ना,
हा
हम्म. नाही मोडायची, मोडली नाही
नाही नाही वरणी टाकायची.
ना मोडायची म्हणल्यावर हानतेल माझंच कांटार.
म्हणायचं, जातानाच मोडायची. अरे माणसं बघूनच वातावरण तयार करायचं ना,
कुठं बी नाही.
कुठं नाही, कुठं नाही
कुठं नाही करायचं.
नाही नाही, शक्यतो शक्यतो आपण प्रामाणिकच मिळवायचा प्रयत्न करू.
माणसं बघ
शेवट जर लय डोक्यावर पाणी गेलं तर काहीतरी.
गेलं तर मग ती काम करू.
चालेल का सर?
हा हा ते आलं मग गेलं
हा
नाही काम होणार आता अण्णा.
शंभर टक्के होणार.
हा नाही नाही, ह्याने डोक्यावर घेतलं म्हणजे आज त्यांनी चाली चाली सरपण हुडाकलं.
लगेच मार जिथं मा गेलो ना त्या मालकाला बा शब्द दोन शब्द गोड बोलायचे, ती मनात बसलं पाहिजे.
हा हा आणि त्यांनी
पाचच मिनिटं म्हणलं काका ही तुम्हाला सरपंच लागा, अरे तिनं घेऊन जा तुझ्यासाठी
सरपण
हम्म.
लगेच
सात आठ वजे आहे तिथे.
अहो घेऊन ना म्हणला ना, विचारच करा नाही, चांगलं सुद्धा उचलायचं त्यात.
नाही नाही नाही
नाही नाही
नाही नाही चांगलंच आहे.
लगेच काय केलं, कोणाला फोन लावला?
बघा, परवा दिवशीच गाय ठरवली, त्याचं काय झालं सांगा तुम्ही.
कोणत्या?
गाय नाही आणल्यामुळं.
हो अहो गाय दहा हजाराला ठरवली शेळकेवाडीत,
हम्म.
हा
साक्षीदार आहे, ही सात शंभर दिला.
हम्म.
बर
आणि गाय ठरल्यानंतर गायला मागं कासाला थोड्या पोळ्या होत्या.
बरं.
बाय बारीक बारीक पोरं.
गायला त्याला म्हणलं गाय.